नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gadakh Patil Agro Farmच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की गावरान कोंबडी पालनामध्ये कोंबड्यांचं दिवसभराचं कशा प्रकारे आपण नियोजन करत असतो शेडवरती. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तर त्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. व्हिडिओला एकदम चांगल्या प्रकारे प्रतिसाद तुमच्याकडून आलेला आहे मित्रांनो, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद तुमच्या सर्वांची. तर मित्रांनो, तुमचा पण जर प्लॅन असेल कोंबडी पालन व्यवसाय करायचा आपल्याला shetila jod धंदा म्हणून, तर एकदम चांगला हा व्यवसाय आहे shetila jod धंदा म्हणून करण्यासाठी. फक्त काही गोष्टींचं तुम्ही त्यामध्ये लक्षात घेतल्या पाहिजे काही गोष्टी. तर त्यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे की एकदम सुरुवातीला जर तुमच्या घरी घरी जर कोंबड्या नसतील किंवा तुम्हाला कोंबडी पालनासंदर्भात काही कसलाही जर अनुभव नसेल तर एकदम छोट्या क्वांटिटीमध्ये तुम्ही हा व्यवसाय सुरू करा. सुरुवातीला माझा एक म्हणजे वैयक्तिक सल्ला असा असेल की पिल्लं न आणता तुम्ही पहिल्यांदा कोंबड्या आणायला पाहिजे अंड्यावरल्या, आणि त्यापासून जे अंडे मिळत आहेत त्यापासून तुम्ही पिल्लं हे तयार केले पाहिजे फार्मवरतीच तुमच्या, आणि त्यापासून हे पक्षी वाढवले गेले पाहिजे. आता सुरुवातीला जर आपण पिल्लं घेतली तर पिल्लांचं लसीकरण म्हणा किंवा खाद्य व्यवस्थापन म्हणा हे जर प्रॉपर नाही झालं तर पिल्लांची मर ही जास्त प्रमाणात होत असते मित्रांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे यूट्यूबवर जे दाखवतात जसं काय हजार कोंबड्यांपासून एवढ्या एवढ्या लाखाचे उत्पन्न, पाचशे कोंबड्यांपासून एवढ्या एवढ्या लाखाचे उत्पन्न, पण त्यामागील जो खर्च असतो किंवा त्यामागील जे दहा कोंबड्यांपासूनचा हजार कोंबड्यापर्यंतचा जो प्रवास असतो ते पण कुठंतरी पाहायला पाहिजे. जेव्हा आपण स्वतः त्या व्यवसायात उतरतो आणि जे यूट्यूबवर किंवा जे ट्रेनिंगमध्ये तुम्ही जे ऐकलेलं असतं त्यामध्ये एकदम जमीन आसमानाचा फरक आहे मित्रांनो. ज्यावेळेस आपण स्वतः ते व्यवसाय करत असतो त्यामधील ते बारकावे जे असतात ते त्यावेळेस आपल्याला कळत असतात. फक्त एक कोंबडी आहे आणि ती अंड देते आणि एकदा अंड दहा रुपयाला विकतं, कमीत कमी दहाला आणि जास्तीत जास्त बारा रुपयाला, पण ती कोंबडी रोज अंड देते का? आणि महिन्याभरात जर आपण सांगितलं पंधरा अंडे निघते तर महिनाभरात पुढच्या महिन्या महिन्यात पण ती पंधराच अंडे देणार आहे का?
ह्या पण गोष्टी कुठंतरी विचार केलेले पाहिजे केल्या पाहिजे गणित करताना. तर मित्रांनो, अशा काही गोष्टी असतात त्या फक्त अनुभवानेच मिळत असतात. त्यामुळे आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडाफार तुम्हाला सांगण्याचा जो मला अनुभव आला तो सांगण्याचा नक्की प्रयत्न करत जाईल. तर समोर तुम्ही पाहू शकता आपण कशा प्रकारे शेडचं जे स्ट्रक्चर आहे ते बनवलेलं आहे. तर शेडमध्ये सु समोरून जे एंट्रन्स जे आहे ते अशा प्रकारे आपण बनवलेलं आहे. आणि जे शेड आहे आपण त्यामध्ये गिरगाई पण आहेत आपल्याकडे, चार एक गिरगाई आहेत आणि त्यामध्येच कोंबड्या पण ह्या ठेवलेल्या आहेत मित्रांनो. तर गायांना चारा टाकल्यावर आपण काय करत असतो, कोंबड्यांना पाठीमागच्या साईडला जो ओपन एरिया केलेला आहे तिथं आपण पाठीमागं त्यांना सोडून त्या पॅक करून घेत असतो की जेणेकरून त्या शेडमध्ये येऊन गायांना चारा खाताना काही डिस्टर्ब न करू म्हणून. जोपर्यंत ओपन एरियामध्ये ऊन येत नाही तोपर्यंत त्यांना पाठीमागं आपण ठेवत असतो. अशा प्रकारे आपण शेडला दोन्ही साईडना दोन दरवाजे केलेले आहे आणि पाठीमागं एक ओपन एरिया त्यांना केलेला आहे मित्रांनो. समोर तुम्ही पाहू शकता त्यामध्येच आपण गायांचं जे खत असतं ते ते ओपन एरियामध्येच टाकून देत असतो. म्हणजे कोंबड्या उकरून त्यातले जे किडे वगैरे असतात ते एकदम खातात आणि शेणखत पण हे एकदम गांडूळ खताप्रमाणे त्या मोकळं हे करत असतात. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कोंबड्यांना सावली अत्यंत महत्त्वाची आहे. ओपन एरियामध्ये तुरळक झाडं असल्यामुळं काय होतं, दुपारी जेव्हा ऊन येतं ओपन एरियामध्ये त्यावेळेस कोंबड्या सगळ्या शेडमध्ये येऊन बसत असतात. त्यावेळी आपण काय करत असतो, खाली जो कोबा केलेला आहे त्यावरती आपण पाणी मारून तो कोबा गार ठेवत असतो. मग जिथं आपण पाणी मारलंय तिथं कोंबड्या सगळ्या ह्या बसत असतात किंवा फिरत असतात. इतर प्राण्यांप्रमाणे कोंबड्यांना कधी घाम येत नसतो. इतर प्राण्यांचं कसं असतं की घाम येऊन शरीरातील जी उष्णता आहे मित्रांनो तर ती कमी होण्यास मदत होत असते, परंतु कोंबड्यांना कधी घाम येत नसतो. त्यामुळे त्यांच्या शरीरातील उष्णता ही जास्त प्रमाणात असते आणि त्यातील बाहेर बाहेर जर जास्त प्रमाणात तापमान असेल तर कोंबड्यांना अतिउष्णतेमुळे त्यांचा मृत्यू देखील होत असतो. त्यामुळे त्यांना सावली आणि थंडावा हे एकदम महत्त्वाचं आहे. मागील व्हिडिओमध्ये तुम्ही दुपारपर्यंत नियोजन कोंबड्यांचं कशा प्रकारे आपण करत असतो ते तुम्ही पाहिलेलं आहे. तर दुपारनंतर म्हणजे चार पाचच्या दरम्यान पुन्हा कोंबड्यांना ओपन एरियामध्ये आपण सोडून देत असतो आणि त्यावेळेस पाच वाजल्याच्या दरम्यान पुन्हा आपण त्यांना काय करत असतो की जो भरडा केलेला आहे आपण गव्हाचा म्हणा किंवा तांदळाचा म्हणा तो टाकत असतो. कधी कोरडा भरडा किंवा कधी थोडं पाणी मारून ते ओला करून पण आपण त्यांना त्यावेळेस देत असतो.
संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यान जेव्हा अंधार व्हायला लागेल त्यावेळेस कोंबड्या ॲटोमॅटिक शेडमध्ये येऊन वरती जे आपण बांबू वगैरे बांधलेले आहेत त्यावरती जाऊन ह्या बसत असतात. शेडच्या वरच्या वरच्या साईडला आपण असे बांबू बांधलेले आहेत आणि काही जे पी व्ही सी पाईप जे आहेत आपण वापरत नाही ते ते तिथं ठेवलेले आहेत, त्यावरती पण कोंबड्या या सगळ्या जाऊन बसत असतात. आता संध्याकाळी तुम्ही बघू शकता कशा प्रकारे सगळ्या कोंबड्यावरती जाऊन बसलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपण कोंबड्यांचं दिवसभराचं नियोजन करत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओचा जो पहिला पार्ट आहे तो जर पाहिला नसेल तर नक्की पहिला पार्ट पण बघा.